डब्ल्यू एस ऑडिओलॉजी समूहातील एक अग्रगण्य ब्रँड आणि जागतिक स्तरावरील अत्याधुनिक श्रवण तंत्रज्ञान प्रदाता सिग्निया यांनी पुण्यात आपलं नवीन बेस्टसाउंड सेंटर सुरू करण्याची घोषणा केली. आन्वी हियरिंग सोल्युशन यांच्या सहकार्यानं सुरू झालेल्या या केंद्रामुळे भारतात आधुनिक श्रवण उपचार आणण्याचा सिग्नियाच्या वचनबद्धतेला बळकटी मिळते. अत्याधुनिक बेस्टसाउंड सेंटर पिनॅकल नऊ सदाशिव, दुकान क्रमांक दहा, पेरुगेट, सदाशिव पेठ येथे असून त्याचं उद्घाटन डब्ल्यू एस ऑडिओलॉजी इंडियाचे सीईओ आणि व्यवस्थापकीय संचालक अविनाश पवार यांच्या हस्ते करण्यात आलं.
आम्ही बोलवून त्यांच्या थ्रू लोकांमध्ये हिअरिंग लॉसचा अवेअरनेस क्रिएट करतो. ॲक्सेसिबिलिटी, आम्ही असे हे बेस्टसाउंड सेंटर नेटवर्क आज जे इथे आम्ही इनॉग्रेट केलेलं आहे, असे आमचे बेस्टसाउंड सेंटर्स तीनशे अठ्ठ्याहत्तर आहेत ऑल ओव्हर इंडियामध्ये. आणि त्याचं पर्पज हा आहे की एक state of the art hearing aid clinic हे आपण सेटअप करायचं इंडियामध्ये. त्याच्या व्यतिरिक्त पण असे बरेचसे इनिशिएटिव्ज आहेत की जसे ऑडिओलॉजिस्टसाठी, नवीन ऑडिओलॉजिस्टसाठी एंटरप्रिनरशिप प्रोग्राम वगैरे आम्ही करतो. ब्रिलियंट साऊंड गॅलेक्सी नावाचा पण आमचा इनिशिएटिव्ह आहे, जो state of the art hearing aid store असं आम्ही म्हणतोय, जो वेगवेगळ्या शहरांमध्ये आम्ही सुरू केलेला आहे. आणि अफोर्डेबल सोल्युशन देण्यासाठी सिग्निया सिग्निया हे एक लीडिंग ब्रँड आहे, one of the leading brands in the world, जे मॅन्युफॅक्चर करतं कॉम्प्रिहेन्सिव्ह हिअरिंग एड्स, अगदी लोअर प्राईस पॉईंटपासून हायर प्राईस पॉईंटमध्ये. आणि सिग्नियाची स्पेशालिटी ही आहे की सिग्नियामध्ये नऊ दहा हजारापासून जे हिअरिंग एड सुरू होतात ते अगदी तीन साडेतीन लाखापर्यंत आहेत. आणि त्याच्यामध्ये सध्या जर